ते काय म्हणते त्याला, प्री वेडिंग का काय? हा, ते आलंय ते लग्नामध्ये. आता त्याच्यावर तो मुलगा कोणत्या शाळेत शिकला हे दाखवा, ती मुलगा कोणत्या शाळेत शिकली हे दाखवा, त्यांच्या गावातले सप्ते दाखवा, देवळं दाखवा. तुम्ही काय दाखवा त्याच्यावर? त्या पोऱ्यानं पोरीनं त्यांचं जमल्यापासून जेवढ्या नर्मदा परिक्रमा केल्या हे दाखवा. मग त्यांनी वाड्यानं पळणे, येड्या बाबळीत मुका घेणे, बोकडे बसून सेल्फी काढणे, कुत्रीचा मुका घेणे. त्या पोरीनं आणि पोरीनं वाड्यान पळायचं आणि कॅमेऱ्यावाल्यानं त्यांच्या मागं पळायचं. अहो तू कोर्स निघालाय, दोन दिवस जायचं आहे डोंगरा डांगरानं, आणि ते त्याच्यावर दाखवायचं. वराड असं ताईट बसून पाहत आहे. म्हातारी माणसं ते माही नातीसारखी दिसती, नाताची तो दिसती काय, कशातही पैसे घालायचे. आता ती लग्नपत्रिका बंद झाल्या जवळजवळ, आणि ती फ्लॅश आली रस्त्याला बोर्ड ते लावा का तुम्ही, पण जरा माणसाच्या अवलादीचे लावा, पावत नाही हो पावत. तो भंगरी नवरदेव तो लावा तुम्ही फोटो लावा, एका कोपऱ्यात नवरदेवाचा लावा, एका कोपऱ्यात नवरीचा लावा, आई बापाचा लावा. आता छत्रपती आपलं दैवत आहे, लावा ना, कोण नाही म्हणलं. तो भंगरी नवरदेव तो, आणि त्याचे फोटो कसे माहिती त्याच्यावर हाय मी अजून. आता ती नवरी तिकडे लांब झक मारायची ना, त्याच्या पुढून आणून उभी केली. कशातही पैसे घालायचे. आता ते मंगलाष्टकाच्या टायमाला बोलून आलाय, फुगा फुगा, त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आणि ते डान्स करीत खाली आला. आता भंगरी नवरदेव दसमू साड्यागडी तो तो घातला बोलून मधी, नवरी घातली बोलून मधी, आणि त्यांचा डान्स सुरू कुठं बलून मध्ये. आणि डान्स करता करता ती नवरी त्या नवरदेवाला खेटली. खेटली म्हणजे स्मॉल टच झाला, आपण त्याला स्मूथ टच म्हणू. आणि एवढा चांगला टच त्याला कधी व्हायला नाही. टच व्हायचा त्याला पण जर्सी गोऱ्याचा, म्हशीच्या रेडक्याचा. आणि टच झाल्यामुळं ते नवरदेव भांबवलं, जे फुगा फुटला नऊ बार गाड्या गेल्या नवरदेव. काय नाही तरी गेला जन्म.
वाया, नाहीतरी गेला जन्म वाया.
मुलीला फुसलावली, अल्पवयीन मुलीला फुसलावली, अल्पवयीन मुलीला फुसलावली. आता छापणारे पहा किती हुशार आहे. पंधरा वर्षाची टोनगी ती आणि तिला काय म्हणत्या? अल्पवयीन. आणि याच्यात तुम्ही सगळे शिक्षा कोणाला देत्या? पोराला. आरोप कोणावर होता? पोरा पोरी दोष नाही का? अय पंधरा वर्षाची टोनगी आली ती, तिला समजत नाही का काही पोरगा आपल्याला फसवत आहे? त्यांनी दिलेला मोबाईल तुला गोड लागला, त्यांनी दिलेलं रिचार्ज मारलेलं गोड लागलं, त्याच्या गाडीवर तोंड बांधून बोंबलं तिथे तीन परत बघते, तुला लाज नाही वाटत? हा विनोद नाही महाराज. आणि या सगळ्या गोष्टीला पोरीची आई जबाबदारी सगळ्या. हा, पोरीचे सगळे चाळे तिच्या आईला माहिती असतात, खोटं बोलायचं नाही. कोणती बाई कीर्तनात बसली तुम्ही पोरगी प्रेमात पडली तुला माहित नाही? अय माहित नाही, बोटवर कर म्हणून मी सत्कार करतो तुझा. बरं जाऊ दे, आजचं पाकिट देतो, कर बोटवर. समजत नाही? हा विनोद नाही महाराज. आपल्या मुलीच्या केसांची स्टाईल बघा, आपल्या मुलीचा मोबाईल चेक करा, त्यात हजार रुपये बॅलन्स आलाय. आपल्या मुलीचा एस टीचा पास पहा, आठ दिवस झाले पंच नाही. आपल्या मुलीचं राहणीमान बदललंय, आपल्या मुलीचं बोलणं बदललंय, हे तिच्या आईला समजत नाही. आयुष्यभर विचार करण्याचं मत. बरं पोरी इतक्या बिंडोक झाले तुझ्या दोन चार वर्षात चांगल्या हुशार पोरं प्रेमच करीन पार भोंगरी पोरं प्रेम, त्याच्या बागलात गुचिड्या, वन साइड भांग, अंडरपॅन्टला उवा, आणि त्यालाच म्हणते तूच माझी जान आहे. हा विनोद नाही महाराज, फक्त काही आहे सत्य. अरे प्रेम करायचंच आहे ना ते या राष्ट्रावर करा. प्रेम करायचं जर असेल ना मातृभूमीवर करा. प्रेम करायचं जर असेल ना आई बापावर करा. हो, चामड्यावर प्रेम करू नका, एक दिवस झाडायचं आहे. प्रेम कधी कोणाकडे मागू नका. आपलं हृदय इतकं मोठं बनवा की जगानं आपलं प्रेम केलं पाहिजे.
अजून एक वाक्य लिहून घ्या. हे हृदय इतकं हलकट नाही घ्यायचे, अवघडी प्रेम करावं. हे हृदय इतकं हलकट नाही घ्यायचे, अवघडी प्रेम करावं. आणि आपण इतके नादान नाही की एवढं चांगलं हृदय कोणालाही द्या. आपण आवार खबर आहेत का? शहाण्णव कोळी खानदान घराण्यातली माणसं आहे आपण. हे शिवाजी संभाजीचं रक्त आहे. पंधराशे पिऊन कोणा तरी बुट्टा खाणार रक्त आहे का आपलं? छड्डीत काय होतो थोन वखतो काय आणि बावळाला सारखं करू बायकोन हलत डोळे लाल करतो. या हे आपण काय भांगार? अरे वाघ पडला होता संभाजीनं, त्या मातीतली माणसं आहे. अहो रेडा भेद बोललाय. अरे रेड्याची टाप नाही झाली नाही म्हणायची आणि भिंतीची टाप नाही झाली नाही चालायची. अरे इथं पाण्याची टाप नाही झाली का थापडवायची, तो दुसऱ्याचं काय? पाण्याची टाप नाही झाली का थापडवायची. अरे आळ्याला गेल्यानंतर निवृत्तीनाथ ज्ञानोबाराय सोपान काका मुक्ताबाई समोर रेडा रडला रडला रेडा रडला. आणि रेडा रडताना काय म्हणतो माहिती का? अरे मी होतो कोण आणि झालो कोण? अरे मी पखार वाहणार आहे, माझ्या पाठीवर पाणी वाहणार आहे. नाही चाललो तर मला हाणतात आणि चराईला सोडून देतात, चारा घालत नाही. ज्ञानोबाच्या संगतीत आलो तर अमर झालो.
चालविली जड भिंती हरली सांगयोती भ्रांती मोक्ष मार्गी
लयच गोड गायन करता राव तुम्ही. खरंच कौतुक करावं तेवढं कमी यांचं पण. आणि काय वाजवता राव तुम्ही, तुमचं पण कौतुक करावं तेवढं कमी. म्हणून या सगळ्यांच्या बाबतीत एक वाक्य सांगून सांगून टाकतो आता. ज्याला गायन जमतं त्याला वादन जमत नाही, ज्याला वादन जमतं त्याला गायन जमत नाही, ज्याला दोन्ही जमत नाही त्याला बोलायचं जमतं, आणि ज्याला बोलायचं जमतं त्याला हे दोन्ही जमत नाही, आणि ज्याला काहीच जमत नाही तो आपल्या एवढ्यांना नाव ठेवल्याशिवाय राहत नाही. हो, हे खरं आहे मला. चला कुठं आलो आपण? कुठपर्यंत आलो?